इयत्ता पाचवीच्या पुस्तकातील गणित विषयातील त्रिकोणी संख्या ओळखणे व चौरस संख्या ओळखणे हा घटक आज आपण पाहणार आहोत. तर त्रिकोणी संख्या म्हणजे काय ते पहिल्यांदा पाहूया. ज्या संख्या आपण क्रमाने खाली खाली डॉट स्वरूपात लिहित गेल्यानंतर त्याचा एक त्रिकोण होतो, त्या संख्यांना त्रिकोणी संख्या म्हणतात. त्यासाठी एक आपण उदाहरण पाहूया. हे चित्र आपल्या दैनंदिन व्यवहारातील चित्र आहे. याच्यामध्ये आपल्याला सलग एका एका खाली एक ग्लासांची मांडणी केलेली दिसत आहे. तर याचा आकार आपल्याला त्रिकोणी आकार दिसतोय. तर हे ग्लास किती आहेत ते बघा, एक दोन तीन चार पाच, पाच आणि चार नऊ, दहा अकरा बारा तेरा चौदा आणि पंधरा, पंधरा ग्लासांची त्रिकोणाकृती मांडणी झालेली आपल्याला दिसते. यावरून पंधरा ही त्रिकोणी संख्या आहे हे आपल्याला लक्षात येते. मग आपण आता क्रमाने त्रिकोणी संख्येची मांडणी करून घेऊया. तर पहिल्यांदा मी एक डॉट काढते, त्यानंतर दोन, त्यानंतर तीन, क्रमाने संख्या आपण डॉट स्वरूपात खाली मांडत जायची आहे, चार आणि पाच. तर आता पहिल्यांदा आपण पाहणार आहोत एक पासून सुरू होणार आहे आपली त्रिकोणी संख्या. एक ही एकल संख्या असते आणि त्रिकोण हा एक पासून सुरू होणार आहे, एक डॉट पासून, म्हणून पहिली त्रिकोणी संख्या आपली एक येईल. त्यानंतर बघा दुसरे दोन डॉट वापरून तीन डॉट वापरले आणि आपला त्रिकोण तयार झालाय, त्यामुळं दुसरी त्रिकोणी संख्या आपली तीन येईल. आता हे तीन डॉट आणि हे तीन डॉट सहा डॉट, मग आपली पुढची त्रिकोणी संख्या सहा येईल. आता सहा आणि हे पुढची चार डॉट वापरून पुढची त्रिकोणी संख्या दहा येईल. दहा आणि हे पाच डॉट वापरून पंधरा, पुढची त्रिकोणी संख्या आपली पंधरा येईल. आता ह्या त्रिकोणी संख्या आपण खाली मांडून घेऊया. एक, तीन, सहा, दहा, पंधरा. आता याच्या पुढच्या त्रिकोणी संख्या कशा ओळखत जायच्या त्या आपण बघूया. आता बघा ह्या संख्यामध्ये कितीचा फरक वाढत गेलेला आहे ते बघूया. एक मध्ये दोन वाढले की तीन होणार, तीन मध्ये तीन वाढले की सहा होणार, सहा मध्ये चार वाढले की दहा होणार, दहा मध्ये पाच वाढले की पंधरा होणार. अशाच प्रकारे अजून पंधरा मध्ये आता सहा वाढणार म्हणजे किती होणार बघा, एकवीस, अठ्ठावीस, एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर, एक्क्याण्णव, एकशे पाच, एकशे वीस. अशा प्रकारे टप्प्याने संख्या पुढे पुढे वाढत आपण गेलो की आपल्याला त्रिकोणी संख्या मिळते. आता आपण ह्या त्रिकोणी संख्या क्रमाने पाहिल्या. आता ह्या त्रिकोणी संख्यावरची उदाहरणं आपण काही पाहूया. तर या ठिकाणी मी काही उदाहरणं दाखवते. याच्यामध्ये पहिला प्रश्न बघूया आपण. जर पहिली त्रिकोणी संख्या सहा असेल तर पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? आता आपण संख्या क्रमाने लिहून घेतलेले आहेत. याच्यातील आपल्याला पहिली त्रिकोणी संख्या शोधायची आहे. प्रश्नात सांगितलेले आहे, जर पहिली त्रिकोणी संख्या सहा असेल, म्हणजे पहिली त्रिकोणी संख्या आपण धरायची आहे सहा, तर पाचवी त्रिकोणी संख्या कोणती? एक, दोन, तीन, चार, पाच. पाचवी त्रिकोणी संख्या आपली येईल अठ्ठावीस. आता आपण त्यानंतरचं दुसरं उदाहरण पाहूया. एका त्रिकोणी संख्येचा पाया सात असेल तर त्रिकोणी संख्या कोणती? मगाशी आपण काढलेले डॉट स्वरूपात आपण डॉट काढून घेऊया. पाया सात आहे म्हटले म्हणजे म्हटल्यानंतर खाली आपल्याला सात डॉट काढावे लागतील. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात. ते क्रमाने कमी कमी करत वर जाऊया. सहा, पाच, चार, तीन, दोन, एक. झाला का त्रिकोण आपला? तर या त्रिकोणी संख्येचा पाया सात असेल असं सांगितलंय. पाया सात असेल तर ही त्रिकोणी संख्या कोणती? तर त्रिकोणी संख्या शोधायची कशी? तर एक ते सात ची अंकांची आपल्याला बेरीज करावी लागेल. या ठिकाणी एक सूत्र वापरून आपण हे उदाहरण सोडवूया. सूत्र बघा, एन कंसात एन प्लस वन छेद दोन बरोबर आपली त्रिकोणी संख्या येणार आहे. एन म्हणजे आपण ह्या संख्येचा पाया धरूया. या संख्येचा पाया आहे सात. या ठिकाणी चिन्ह नाही म्हणजे गुणिलेचं चिन्ह आहे. आणि एन प्लस वन म्हणजे सात अधिक एक, सातच्या पुढची संख्या घ्यायची आहे आठ छेद दोन बरोबर आपली त्रिकोणी संख्या. या ठिकाणी बे एके बे, बे चोक आठ, सात चोक अठ्ठावीस, म्हणजेच एक ते सात या अंकांची बेरीज आपली अठ्ठावीस येणार आहे, म्हणून त्रिकोणी संख्या येईल अठ्ठावीस. आता तिसरं उदाहरण पाहूया आपण. सहासष्ट या त्रिकोणी संख्येचा पाया किती? मगाशी जे सूत्र वापरलं तसंच आपण सूत्र वापरून फक्त उलटा प्रश्न विचारलाय, ते सूत्र वापरून आपण उदाहरण सोडूया. एन कंसात एन प्लस वन छेद दोन बरोबर त्रिकोणी संख्या या ठिकाणी दिलेली आहे आपल्याला सहासष्ट. आता या ठिकाणी पाया दिलेला नाही आहे. आता हे छेद दोन आहेत, ह्या बाजूला आपण एन कंसात एन प्लस वन ठेवूया, हे दोन इकडं गुणिले करून घेऊया, सहासष्ट गुणिले दोन येईल उत्तर एकशे बत्तीस. आता एन म्हणजे आपला तो त्या संख्येचा पाया आहे, गुणिले त्याच्या पुढची संख्या घ्यायची आहे आपल्याला, पाया आणि त्याच्या पुढची संख्या. मग अशा कोणत्या दोन संख्यांचा गुणाकार एकशे बत्तीस येतो, तर अकरा गुणिले बारा, अकरा गुणिले बारा बत्तीस येते, एकशे बत्तीस आपलं उत्तर येणार आहे. तर ही छोटी संख्या होती म्हणून आपल्याला शोधता आलं. जर आपल्याला या ठिकाणी त्रिकोणी संख्या मोठी दिलेली असेल तर आपल्याला शोधण्यासाठी त्या संख्येच्या आधीची वर्गसंख्या शोधावी लागेल. म्हणजे एकशे बत्तीसच्या आधीची वर्गसंख्या एकशे एकवीस, एकशे एकवीसचा वर्गमूळ आहे अकरा, म्हणून अकरा ही आपली सहासष्ट या संख्येचा पाया अकरा येईल. आता आपण चौरस संख्या हा घटक पाहूयात. आपण एका रांगेमध्ये जितके डॉट काढू तितकेच तितक्याच आपल्याला खाली रांगा काढून घ्यायच्या आहेत आणि त्याच्यानंतर त्याचा एक चौरस तयार होतो, त्या संख्यांना आपण चौरस संख्या म्हणायचं आहे. फॉर एक्झाम्पल आता आपण बघूया डॉट काढूनच. एका रांगेत समजा आपण चार डॉट काढले तर आपल्याला चार रांगाच काढाव्या लागतील. एका रांगेत चार डॉट काढले तशा चार रांगा आपण काढलेल्या आहेत, तर ह्याचा एक चौरस तयार होतो, बरोबर. त्याला त्या चौरस तयार करण्यासाठी किती टोटल डॉट लागले ती आपली चौरस संख्या असणार आहे, म्हणजेच ती आपली वर्ग संख्या असणार आहे. चार एकी चार, चार दोन्ही आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार चौक सोळा, तर सोळा ही आपली वर्ग संख्या असणार आहे, म्हणजेच ती आपली चौरस संख्या असणार आहे. म्हणजे कोणत्या कोणकोणत्या वर्ग संख्या असतात, तर एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस अशा वर्गसंख्या ज्या आहेत त्या सगळ्या चौरस संख्या येतील हे आपल्या लक्षात येईल.
त्रिकोणी संख्या एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस, छत्तीस, पंचेचाळीस, पंचावन्न, सहासष्ट, अठ्ठ्याहत्तर, एक्याण्णव, एकशे पाच, एकशे वीस. शंभरपर्यंतच्या चौरस संख्या एक, चार, नऊ, सोळा, पंचवीस, छत्तीस, एकोणपन्नास, चौसष्ट, एक्याऐंशी, शंभर.